या देवेंद्र फडणवीसानं या पोलिसावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. म्हणजे जे माणसं कायदा व सुव्यवस्था राखणारी माणसं आहेत, ती जर भक्षक झाली तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? ही आमच्यामध्ये समोरचं मोठं आव्हान आहे. आपण या ठिकाणी जर तुम्ही त्या कलेक्टर मॅडमला आरोपी नाही केलं, त्यांच्यावर जर गुन्हे दाखल नाही केले, तर या ठिकाणी लाखोचा समुदाय या बीड म्हणजे लातूरला येऊन तुम्हाला प्रश्न विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि उद्याच्या 26 तारखेला झेंडावंदनच्या दिवशी देवेंद्र फडणवीसला जाब विचारण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी समुदायाला मी आव्हान करतोय की जे भीमराज सेना या ठिकाणी लॉंग मार्च घेऊन निघालेली आहे, त्या लॉंग मार्चला त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आमच्या लेकीला न्याय मिळावा यासाठी आपण सगळ्यांनी मंत्रालयासमोर 26 तारखेला उपस्थित राहावं, हे आव्हान मी या ठिकाणी तुम्हाला करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
ताईला न्याय मिळालाच पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
ताईला न्याय मिळालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुषा पाटोळे
विजय असो. विजय असो. विजय असो.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी आरोपीला फाशी अनुष्काला न्याय
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
लातूर ते मुंबई हा भीमराज सेनेचा जो लॉंग मार्च आहे, त्या लॉंग मार्चच्या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये आता आपण अण्णाभाऊ साठे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आलेलो आहोत. बांधवांनो, आपल्याला आपल्या लेकराचे या ठिकाणी हे भाजप सरकार आल्यापासून या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हे RSS सरकार आल्यापासून या ठिकाणी मुस्लिम असेल, हा दलित असेल, हा सुरक्षित नाही. आणि इथल्या दलिताच्या लेकरांनी, त्या दलिताच्या माणसानं शिकलं नाही पाहिजे आणि हे अनपढ लोक असेच राहिले पाहिजे. या पद्धतीनं हे RSS या ठिकाणी जाणून बुजून जे कलर मुलं आहेत, या मुलांना खतम करायचं काम या देशातले RSS करत आहे. म्हणून या लातूरमध्ये या जवाहरलाल नवोदय विद्यालयामध्ये ही घटना पहिली नाही. पहिल्या 15 ते 16 घटना अशा झालेल्या आहेत, पण त्या घटना दाबण्यात आलेल्या आहेत. आणि ही मुलगी दलिताची होती म्हणून या ठिकाणी दलित संघटनांनी आंदोलन मोर्चा केल्यामुळे ही घटना महाराष्ट्रामध्ये, या घटनेचं भारत महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे. आणि आज या ठिकाणी भीमराज सेनेच्या माध्यमातून लातूर ते मुंबई हा लॉंग मार्च काढलेला आहे. याच्या माध्यमातून मला डिपार्टमेंट आणि पोलिसांना सांगायचं, बांधवांनो, आमचे किती खून पाडणार आहोत तुम्ही? आमच्या लेकरांनी, या दलिताच्या लेकरांनी शाळेमध्ये जायचं नाही का? आम्ही कलेक्टर अधिकारी व्हायचं नाही का? ह्याच्या मागे हे RSSचं मोठं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला आणून आणून तुम्हाला पाडण्यासाठी या देश.